अकराच्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. अंगोलाचे अध्यक्ष जोआओ मॅन्युएल गोन्काल्विस लॉरेन्को भारत दौऱ्यावर आले आहेत. राष्ट्राध्यक्ष लॉरेन्को यांचं आज राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात औपचारिक स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर उपस्थित होते. औपचारिक स्वागतानंतर अंगोलाचे राष्ट्राध्यक्ष जोआओ लॉरेन्को यांनी राजघाट इथं महात्मा गांधीजींच्या स्मृतिस्थळावर पुष्पहार अर्पण करून महात्माजींना श्रद्धांजली वाहिली. राष्ट्राध्यक्ष लॉरेन्को राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याशी चर्चा करणार असून लॉरेन्को यांच्या सन्मानार्थ राष्ट्रपती भवनात स्नेहभोजनाचं आयोजनही करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत अंगोलाचे अध्यक्ष जोआओ लॉरेन्को यांच्याशी शिष्टमंडळस्तरीय चर्चा करणार आहेत. विविध क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यासाठी दोन्ही देशांमध्ये अनेक करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. अंगोलाचे अध्यक्ष काल तीन दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल झाले. विमानतळावर त्यांचं विशेष स्वागत करण्यात आलं असून त्यांच्यासोबत अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी, उद्योजक आणि माध्यमांचा समावेश असलेलं उच्चस्तरीय शिष्टमंडळही आलं आहे. अंगोलाचे राष्ट्राध्यक्ष अडतीस वर्षांनंतर भारत दौऱ्यावर आले आहेत. भारत आणि अंगोला यावर्षी राजनैतिक संबंधांच्या स्थापनेचा चाळीसावा वर्धापन दिन साजरा करत असताना त्यांचा हा दौरा विशेष महत्त्वाचा ठरतो आहे. भारत आणि अंगोला यांच्यात गेल्या काही वर्षात मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले आहेत, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध ऊर्जा सहकार्यावर आधारित आहेत. दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान दोन्ही देशांमधील द्विपक्षीय व्यापार वाढला आहे, असं मंत्रालयानं म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आज राष्ट्र